करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात नवरात्रोत्सव काळात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. या कार्यक्रमांचं Kolhapur जिल्ह्यातील नागरिकांना घरबसल्या दर्शन व्हावं यासाठी चॅनल बीच्या वतीनं सलग नऊ दिवस थेट प्रक्षेपण करण्यात येत आहे. पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर आणि पाचशे पस्तीस क्रमांकाच्या बी भक्ती या चॅनलवर थेट प्रक्षेपण पाहता येणार आहे. तर एकशे चाळीस क्रमांकाच्या चॅनलवर श्री अंबाबाईची पूजा दिवसभर पाहता येणार आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी महत्त्वाचं शक्तिपीठ असलेल्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात नवरात्रोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. सलग नऊ दिवस वेगवेगळ्या रूपातील नेत्रदीपक पूजा बांधण्यात येते. दररोज रात्री साडेनऊ वाजता मंदिराभोवती हजारो भाविकांच्या उपस्थितीत पालखी सोहळा होतो. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं सुद्धा नवरात्र काळात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात येतं. या सर्व कार्यक्रमांचा लाभ प्रेक्षकांना घर बसल्या मिळावा म्हणून दरवर्षी चॅनल बीच्या वतीनं अंबाबाई मंदिरातील नवरात्र उत्सवाचं थेट प्रक्षेपण करण्यात येत आहे. याही वर्षी दसऱ्यापर्यंत रोज सायंकाळी सात वाजल्यापासून पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर आणि पाचशे पस्तीस क्रमांकाच्या बी भक्ती या चॅनलवर थेट प्रक्षेपण होईल. तर एकशे चाळीस क्रमांकाच्या चॅनलवर अंबाबाईचं दर्शन चोवीस तास सुरू राहणार आहे. दर्शकांनी त्याचा लाभ घेण्याचं आवाहन चॅनल बीच्या वतीनं करण्यात आलं आहे.